नमस्कार मंडळी, G for Girish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं बऱ्याच दिवसानंतर स्वागत करतो आहे. आपल्या बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हत्या, पण आज बऱ्याच दिवसानंतर आज व्हिडिओ करतो. तुम्हाला सर्वप्रथम त्रिपुरी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आज दीपोत्सव आहे, सर्व आज सर्वत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये दीपोत्सव हा साजरा केला जाणार आहे. तर आत्ता मी बाजारपेठमध्ये आहे, केळसकर नाक्यामध्ये शिवतीर्थावरती मी आत्ता सध्या आलेलो आहे. आता मी स्वामी समर्थांच्या मठामधून दीपोत्सव साजरा करून मी आता शिवतीर्थावरती आलेलो आहे. आता इथे तयारी चालू आहे, आता इथे दिवे लावण्यात येतील सात वाजता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता आपण शिवतीर्थावरती उप- आपण आता आलो होतो, तर आपल्याला एक यूट्यूबर दादा भेटलेले आहेत. अं, यांचासुद्धा एक चॅनल आहे आडस कोकण कोकणकर म्हणून.
कोकणकर.
दादा आपल्या चॅनलबद्दल थोडक्यात माहिती देतील आपल्याला, तर अं, आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया कसं काय काय. दादा, तुमच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी ऋषिकेश माठाल आणि आडस कोकणकर हा आपल्या चॅनलचं नाव आहे. आणि मित्रांनो, माझ्या जवळजवळ साडेतीन वर्ष झाली आणि दोन हजार सबस्क्रायबर आता म्हणजे अडीच हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील चॅनलला. आणि एक आमची टीम, आमच्या सिरीज येतात कोकणाविषयी. आणि हा गेल्या वर्षी पण याचा व्हिडिओ आपण केला होता त्रिपुरी पौर्णिमेचा, आणि ह्या वर्षी पण करतो. आणि ते हिंदुराज मित्रमंडळ जालगाव दापोली ते मित्रांनो खूप सुंदरपणे कार्यक्रम उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक कार्यक्रम असू दे महाराजांच्या विषयी, तो खूप मोठ्या आणि थाटात साजरा केला जातो. आणि दर ते जे आपले काका आहेत, म्हणजे हे सगळे देवाला काका वगैरे आहेत, ते नेहमी येतात आणि इथे महाराजांचं सगळं कर म्हणजे कार्यक्रम आपला चालू असतो नेहमीचा त्यांचा, दोन दिवसाने तीन दिवसाने.
येस येस तर कार्यक्रम आपला चालू असतो.
आणि आम्ही इथे जर ड्युटीला आम्ही इथेच आहोत मित्रांनो.
अच्छा
ते हां, तर मी इथे कामाला जॉबला पण आहे.
अच्छा अच्छा आपल्या दादाच्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा आणि दादाचं चॅनल सबस्क्राईब करा.
हां, तर मित्रांनो माझ्या चॅनलचा सपोर्ट करा, तसं या आपल्या दादांचं पण चॅनल तुम्ही सपोर्ट करा.
येस येस नक्कीच नक्कीच.
आणि दादांचं चॅनलचं नाव
माझं नाव आपल्या G for Girish. जर नवीन असाल
हां जी फॉर गिरीश ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत असतो. मी आडस कोकणकरला जसं प्रेम करताय तसं ह्याही चॅनलला प्रेम करा.
येस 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 नक्कीच नक्कीच दादा, धन्यवाद.
धन्यवाद.